पुणेकरांना दररोज वाहतूक कोंडीच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात अपघात आणि प्रदूषण होताना दिसतंय. वाहतूक कोंडीवर उत्तर न मिळण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे शिस्तभंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई न होणं आणि आता पोलिसांनी यावर उत्तर शोधून काढले. यावर मात करण्यासाठी पोलिसांनी एक अभिनव प्रकल्प हाती घेतलाय. पोलिसांनी एक ॲप डेव्हलप केलाय. या ॲपच्या माध्यमातून सामान्य नागरिक आता वाहतूक पोलिसांचे डोळे बनून काम करणार आहे. पोलिसांनी PTP ट्रॅफिकॉप ॲप नावाचं एक ॲप डेव्हलप केलं आहे. या ॲपच्या माध्यमातून नो पार्किंगमध्ये वाहने लावणं किंवा फुटपाथवरून वाहनं चालवणं, ट्रिपल सीट जाणं किंवा फॅन्सी नंबर प्लेट लावणं किंवा गाडी किंवा वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणं किंवा नो एंट्रीमधून वाहन चालवणं, जर असे प्रकार जर करताना वाहन चालक जर आढळले तर सर्वसामान्य लोक त्याचे फोटो काढून किंवा त्याचे व्हिडिओ बनवून या ॲपवर अपलोड करू शकणार आहे. त्यानंतर वाहतूक विभागाकडून या प्रकाराची 48 तासांच्या आत दखल घेण्यात येणार आहे आणि नियमभंग करणाऱ्या वाहन चालकाविरुद्ध ई चलन काढण्यात येणार आहे. आता यामध्ये जे नागरिक आहेत ते पोलिसांचे डोळे बनून काम करणार आहे. ते खाजगी वेशातील पोलीस असतील असं वाहतूक विभागाकडून किंवा पुणे पोलिसांकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलेलं आहे, जारी करण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलेलं आहे की हे जे सर्वसामान्य लोक आहेत ते आता पोलिसांचे डोळे बनून काम करणार आहे आणि ते खाजगी वेशातील पोलीसच असणार आहे. दुसरी गोष्ट, पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या संकल्पनेतून हे ॲप तयार करण्यात आलं आहे आणि शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते पुण्यातील विधान भवन येथे या ॲपचं लोकार्पण करण्यात आलं. परंतु हे ॲप किती प्रभावी ठरेल हे येत्या काळातच आपल्याला समजेल, कारण यातून अनेक अडचणी देखील निर्माण होऊ शकतात. कोणत्या प्रकारच्या अडचणी या माध्यमातून, या प्रकारच्या कृतीमधून निर्माण होऊ शकतात याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी बघत राहा Civic Mirror.